तुम्ही आम्हाला धमकी देतायत, मारण्याची धमकी देतायत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही. आम्ही बोलल्यानंतर भुजबळ तुम्ही शांतता निर्माण करता आहात. सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या पाठीमागे. जरांगे जरांगे जरांगे, हा? महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात. काय नाटक आहे हे? लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कुणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतोय, पोलिसांना मारहाण करतो आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो आहोत. मग यासाठी काय करावं? तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ही ताकद गोळा करावी लागेल. आपले पक्ष बाजूला ठेवा, आपले कुठले समाज आहेत बाजूला ठेवा, सर्व ओबीसी आहेत म्हणून एकत्रित या. याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, हे सोडून द्या. ओबीसी सर्व एक आहेत हे दाखवून द्या. आज सगळे लोक त्याला सलाम करायला जातात, पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला एकच सांगतो, खुदी को कर इतना बुलंद, स्वतःला एवढं मोठं करूया आपण सगळ्यांनी. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है.